तिनं हातामध्ये तलवार पाश अंकुश आणि ढाल धरलेली आहे अशी की दयावंत आणि सर्व सिद्धीदात्री देवता आहे असा उल्लेख आहे मातंगी मातेचे दोन कल्पभेद आहेत ज्याच्यामध्ये एक शंकरानं त्रिपुरीची उपासना केली आणि शंकर मतंग असल्यामुळे त्याच्या तेजा तेजापासून तेजा निर्माण झाली म्हणून ती मातंगी किंवा मातंगी मातंग ऋषींच्या पोटी तिनं जन्म घेतला म्हणून ती मातंगी अशा पद्धतीनं तिच्या तिचे थोडे भेद आहेत तिच्या वे वेगवेगळ्या उपासना पद्धती वेगवेगळ्या नावानं आहेत त्याच्यामध्ये तिला सम, म्हणतात किंवा उच्चिष्ट मातंगी म्हणतात राजमातंगी म्हणतात अशी वेगवेगळी तिची नामाभिधान पण आहे आणि या देवतेच्या उपासनेमुळं आपल्याला सर्व कलांचा आ, कला आपल्याला अं कलांच्या मध्ये तरबेज होणं होतंय त्याच्यामध्ये संगीत असेल वेद वेदांना असेल ज्योतिष असेल अशा सर्व कला आहेत आणि सर्व शत्रूंचा नाश करणारी अशी ही या देवतेची उपासना आहे ही मान्यता आहे